तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजचा व्हिडिओसुद्धा वेगळा काहीतरी आहे. वेगळा म्हणजे आता शॉपिंगचाच आहे, कारण की आता 2-3 दिवसावर लग्न आलं आहे जवळ आणि थोडेफार मुलांना वगैरे कपडे घ्यायचे राहिले होते. तर म्हणलं चला आज जाऊन घेऊन यावात, कारण अजून लग्नाचे बरेचसे म्हणजे कामं राहिलेले आहेत. रुखवत वगैरे तर झाला, पण आणखी बी बारीक सारीक गोष्टी असतात की त्या म्हणजे आठवणीने त्या कराव्याच लागतात. तर रात्रीच आमचं म्हणजे 11:30 11:45पर्यंत आम्ही सगळ्याजणी बसलो होतो जावा जावा वगैरे. तर आज दुसरे कामं काढले होते, पण नंतर ताईंना म्हणलं की राहू द्या आजचा दिवस आपण ऑफ ठेवू, कुणाची काही खरेदी राहिली काय राहिले म्हणजे आठवण करता येईल की कुणाच्या पत्रिका कुणाला दिल्यात, कुणाला फोन करायचे राहिले तर लग्नासाठी आमंत्रणाचे एक दिवस ऑफ ठेवून शांत डोक्याने सगळ्याजणी विचार करा आणि कुणाचं काय कुणाचं काय राहिलं असेल तर सगळं काही होऊन जाईन आजच्या दिवशी आणि मग उद्यापासून परत आपले कामं सुरू करूयात. तर म्हणलं चला मग आज पोरांना म्हणलं राहिलेले जे ड्रेस वगैरे आणायचे राहिले होते त्यांना घ्यावा आणि आम्हाला अजून थोडं थोडं फार अशा बारीक निरीक गोष्टी घ्यायच्यात, परत परत काय बाजारात जाणं होत नाही. तर म्हणलं चला आता आता वाजलेले आहेत 1 वाजलाय बघा दुपारचा, सगळं आवरलंय. ध्रुवला पण आज घरीच ठेवलंय, म्हणलं आर्यन चांगल्या बऱ्यापैकी सांभाळन त्याला, नाहीतर मग एरवी तर मम्मीजवळ ठेवत असतो आम्ही कायमच. तर चला.
तर चला मार्केटमध्ये पोहोचल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर ना मस्त अशा ह्या रुखवतांच्या वस्तूंकडे लक्ष गेलं. पहा किती छान पद्धतीने बनवलेलं आहे. नवरीची डोली आहे, अशा पद्धतीचं तुळशीचे वृंदावन आहेत वेगळे वेगळे, बैलगाडी आहे, त्याच्यामध्ये सगळं काही धान्याचे पोते वगैरे, फळं वाहून नेताना विविध प्रकारच्या टोकऱ्या, घाणा, मेहंदी, हे केळवण. खरं तर ना हे केळवणाचं बोर्ड घ्यायचं होतं आम्हाला, त्यासाठी आम्ही इथं आलतो. तर बरंचसं काय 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 पाहिलं आणि अगोदर वेळ असता तर घरीच बनवलं असतं, पण अचानक सगळं एवढं वेळेवरती होत नाही. आणि काय 70-80 रुपयाला तर मिळतं, ते काय एवढं महाग पण नाही. थोडंसं पॅक करून ठेवलं तर कधी कामं येतं. त्यानंतर लगे हात मग रांगोळी पण घेतली, तिथं दिसली, संपतच आली होती घरची, कारण लागतीच आपल्याला रांगोळी, रांगोळीचा बराचसा स्टॉक लागतो आम्हाला, तर त्याच्यामुळं मग म्हणलं चला घेऊन टाकावा. खरं तर तुमचे दाजी आज आले नाही, आम्ही दोघी चालतो. मग अशा काही वस्तू न्यायला थोडासा कंटाळा येतो ज्या जड असतात त्या, पण म्हणलं गाडीच्या डिक्कीत ठेवून मग होऊन जाईल, इथल्या इथं गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवून बाकीची शॉपिंग तोपर्यंत करता येईल. तसे पण सगळे कलर्स मिळाले नाही, पण जे मिळालं ते घेऊन टाकलं. 10 रुपयाला एक मोठं पॅकेट होतं रांगोळीचं, म्हणजे स्वस्त मिळालं. एरवी 10 रुपयाला छोटं असतं, पण त्याच्या डबल मिळालं, तर बरेचसे पॅकेट मी घेऊन टाकले. त्यानंतर हे जे ताट होतं डेकोरेशन केलेलं याचं आरतीचं, छान होतं दिसायला, तर ते छान दिसतं, पण त्याला आपल्याला साफ वगैरे करता येत नाही, क्लीन करता येत नाही त्या ताटाला. त्यानंतर आईस्क्रीमच्या काड्यांची पहा इथं आपल्या महादेवाची पिंडसुद्धा बनवलेली होती. खूप काही होतं रुखवताचं, काय आहे जेवढं माणूस देतं तेवढं कमीच असतं, पण ह्या वस्तू फक्त आजकाल कोणी शक्यतो हे कमी झालेलं आहे प्रमाण द्यायचं. पहा अगोदर खूप होतं, पण आता हे देत नाही छोट्या मोठ्या वस्तू. पण अगोदर शक्यतो ह्या वस्तू मुली घरात बनवायच्या, आईस्क्रीमच्या काड्यांचं वगैरे. 2-2 महिने अगोदर हे सगळं शोच्या वस्तू घरात बनवून रुखवत लग्नामध्ये मांडला जायचा. जसं की मी माझ्या लग्नामध्ये किंवा स्वातीने भरपूर असं काय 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 शोच्या वस्तू बनवून रुखवतामध्ये मांडल्या होत्या. तर हा छान एक पहा मेकअप बॉक्स होता मस्त. पण याचं जे वरचं जे कवर होतं ना हे, तर हे पेपरचं होतं थोडंसं, एक प्लास्टिक पेपर नसतो का पातळचा, त्याच्या टाईपमध्ये होतं. दिसायला छान होतं, वॉटरप्रूफ होतं. पण मग नको म्हटलं, थोडंसं त्याची क्वालिटी हे वाटली. त्यानंतर इथं थोडीशी कंडिशनर मेहंदी शॉपवाले म्हटले चांगली आहे तर घेऊन जा, एकदा ट्राय करा. म्हटलं ठीक आहे, जाऊन घेऊन पाहू आणि मग नंतर नेक्स्ट टाईम चांगला रिझल्ट वाटला तर पाहू. याच्या अगोदर पण एक आणली होती, पण त्याचा रिझल्ट काही इतका चांगला जाणवला नाही, म्हणून ती काही परत पुन्हा रिपीट केली नाही. पण ही छान आहे, म्हणजे याच्यामध्ये केमिकल वगैरे काहीही नव्हतं, त्यामुळे ते एक पॅकेट घेतलं. त्यानंतर इथं लिपस्टिकचे शेड्स बरेच संपले होते. आणि काय आहे ना, मार्केटमध्ये येणं होत नाही एक 4-4 3-3 4-4 5-5 महिने आलं की मग जोरदार खरेदी असते. तसं मध्यंतरी अजिबात वेळ मिळत नाही. मग मार्केटमध्ये जर आलं की मग दिवसच जातो पूर्ण सगळ्या छोट्या मोठ्या शॉपिंगला. आणि मग एकदा 6-6 महिन्याचं असं वस्तू घेऊन जात असतो आम्ही. तर मग बरंचसं आता लिपस्टिकचे शेड पण संपलेले होते, थोडेसे शिल्लक होते, त्यामुळं मग म्हटलं थोडेसे लिपस्टिकचे शेड पण घेऊन जा वेगवेगळ्या प्रकारचे, जेणेकरून 6 महिने टेन्शन नाही मग. आणि बरंचसं कॉस्मेटिक्सचं पण सामान घ्यायचं होतं, पुन्हा क्लचर्स वगैरे काय काय. आणि लिपस्टिकचे शेड्सचं कसं असतं, ट्राय केल्याशिवाय आपल्याला समजत नाही वरनं. म्हणजे मी तर पर्सनली असे व्यवस्थित सगळे पाहूनच 10, 12, 15 शेड पाहून त्यातले 2-3 आम्ही स्वाती आणि मी सिलेक्ट करत असतो, चांगले वाटते ते. जास्त डार्क पण नाही आणि जास्त फेंट पण नाही. रेग्युलर यूज करण्यासाठी एकदम लाईटवाली लिपस्टिक आणि असं कुठं बाहेर जायला यायला वगैरे त्याच्या अकॉर्डिंग दुसरे 2-3 शेड अशा पद्धतीचे चॉईस करत असतो. म्हणजे ठरलेले शेड असतात, पण तरी पण नवीन कुठला शेड आलाय का जाऊन फक्त मग पाहिलं, आवडला तर घेतो, नाही तर ठरलेलेच आमचे शेड आहेत. त्यानंतर मग आता कितीही घरामध्ये असलं तरी असं लग्न कार्य असलं की आपल्याला नवनवीन घ्यावं वाटतं. त्यातले त्यात एक म्हटलं चला नथ पाहावी सुंदर, अगोदर आहेत घरामध्ये पण तरी पण म्हटलं वेगळी काही डिझाईन आलेली आहे का म्हणून शोधत होतो स्वाती आणि मी. भरपूर अशा शोधल्या ना आता, पण एक आजकाल पहा गोल्डन याच्यामध्ये थोडीशी एक मोठी अशी नथ येते, पण जी शोधत होतो ना ती मिळालीच नाही, दुसऱ्याच आम्ही घेऊन गेलो. आजकाल आहे ना ते तारेने आहे ना गोल्डन कलरच्या मोत्यांची नथ हाताने पण बनवता येते, एकदम विणून अशी आवळून. ती सुद्धा छान होती. मी एका माझ्या मैत्रिणीची इथं पाहिली होती, तिने पुण्यावरनं कोणाकडनं तरी बनवून घेतल्या होत्या 500-500 रुपयाला. इतक्या छान क्वालिटीच्या होत्या आणि दिसायलाही खूप, म्हणजे जुन्या सोन्याच्या ज्या नथा पहा जुन्या आजीबाईंच्या नाकामध्ये असतात, एकदम जुने. म्हणजे मला आठवतं माझ्या मम्मीच्या आईची आई आणि सासू त्यांच्या नाकामध्ये त्या मोठ्या मोठ्या नथा, त्या मला असं वाटते ना असतील एक एक दीड दीड तोळ्याच्या, कित्येक दिवस त्यांच्या त्या नाकात होत्या. आणि त्याची ती जी सोन्याची पॉलिश, त्याची जी घडवणूक ती वेगळीच होती. आता मी म्हणते किती पैसे देऊन येणार ती घडवणूक पण मिळणार नाही. आणि इतक्या वर्षानुवर्ष त्यांच्या त्या नाकामध्ये असून सुद्धा ते कुठेही अशा फेंट वाटत नव्हत्या किंवा कुठेही असं डल वाटत नव्हत्या. आता आजकाल सोनं अंगावर घातलं का थोड्याच दिवसात असं थोडंसं पॉलिश गेल्यासारखी किंवा थोडंसं डल वाटतं, म्हणजे नवीन जसं असतं तसं वाटत नाही. पण त्या नथी जसं काही काल करून आणल्या अशा पद्धतीच्या त्यांच्या नाकामध्ये मी कंटिन्यू पाहिलेल्या आहेत. आणि तशा नथी आता बनवून पण मिळणार नाही, ती घडवणूक पण मिळणार नाही आणि तशी क्वालिटी पण मिळणार नाही, काहीच नाही. ती पहिलं ती वेगळीच होती ती नथींची. जुने माणसं जे पण अजून ज्या आजीबाई आहेत ना त्यांच्या नाकामध्ये असतील पाहता येईल गावगावच्या. आमचं आता जे लग्न आहेत त्या सासूबाई त्यांच्या बहिणीच्या पण नाकात नथ आहे तशी, जी की मला फार आवडली. त्या दिवशी मी पाहिली तर मोठीच्या मोठी आणि मस्त एकदम जुन्या पद्धतीची. तर चला असो. त्यानंतर थोडंसं साडीपिनांचं कलेक्शन पाहावं म्हणलं तर भरपूर असं व्हरायटी दुकानांमध्ये गेल्याच्यानंतर 2-3 शॉप आहेत की जिथं आपण कन्फ्यूज होतो आमच्या इथं की काय घ्यावं आणि काय नाही. म्हणजे ऑप्शन असतं भरपूर. काही काही दुकानांमध्ये 2-4 दाखवतात, ऑप्शन नसतं की आपण घेत नाही. पण इथं 2 जर घ्यायला गेलो ना तर आपण 4-5 सहज घेऊन येतो, इतके सारे ऑप्शन असतात छान छान. तर खूप छान कलेक्शन होतं मिरी पिनांचं सुद्धा. एक से बडकर एक, अगदी 20 रुपयांपासनं 200 250 300 रुपयांपासनं मिऱ्यांच्या पिना होत्या. तर त्या पण रेग्युलर यूजसाठी पण आम्हाला बऱ्याचशा घ्यायच्या होत्या. आता किती जरी असलं तरी पण आपल्याला पहा बाजारात गेलं की घ्यावं वाटतं. आणि दुसरी एक गोष्ट की कधी तुटतं फुटतं मग मॅचिंगचा इश्यू येतं, जुनं कलेक्शन बरं असतं. मग आज म्हणलं चला आलोयच तर मग ह्याचं पण थोडंफार घेऊन जावं. आणि ह्या ज्या आहेत ना ह्या 20-20 रुपयाला आहेत डेली यूजसाठी. खूप छान टिकाऊ एकदम क्वालिटी बेस्ट आहे. 20 रुपयाच्या अकॉर्डिंग मस्त होत्या. मग यातल्या पण बऱ्याचशा आम्ही घेऊन गेलो. आणि बाकीच्या अशा स्टोनवर्क किंवा मग थोड्याशा म्हणजे महागाच्या थोड्या त्याच्यावरती वर्क वगैरे केलेलं त्या पण काही कलेक्शन घेऊन जावं म्हणलं. म्हणजे एकदाच आलं की ताण मिटतो, बार बार मार्केटमध्ये येणं होत नाही, टाईम नसतो इतका. त्यामुळे एकदाच आलं की भरपूर अशी सगळी शॉपिंग असते छोटी मोठी. लिहून आणत असतो आम्ही मार्केटमध्ये गेलं की घरनं यायच्या अगोदरच आदल्या दिवशीच काय काय नाही आहे किंवा मध्ये आधी जरी लक्षात आलं की मग लगेच लिहून ठेवायचं एका पेजवरती किंवा मग मोबाईलवरती टाईप करून ठेवलं ना की बाजारात आल्यावर विसरून राहत नाही. तसं जर नाही लिहिलं ना तर एखाद्या वेळेस नक्कीच विसरून जात असतो. मग एखाद दोन वस्तू राहतातच राहतात आणि तेवढ्या वस्तूसाठी मग नंतर कधीतरी यावं लागतं किंवा काय काय. आता ह्या ज्या आहेत ह्यासुद्धा मिरी पिनाच आहे बरं का आता ह्या नथीच्या. पण ती नथ कशी मिऱ्यांना नाव लावणार, आजकाल ती एक फॅशन चाललेली आहे की नथीच्या मोठ्या मोठ्या पिना मिरी पिना आलेल्या आहेत किंवा साडी पिना, तर त्या पण लावतात, मिऱ्यांना पण लावतात, वरती साड्यांना पण लावतात. पण ते नथीची जागा नाकामध्येच आहे आणि ती कुठं मिऱ्यांना लावायची म्हणून आम्ही नाही घेतली. नंतर पहा हे पण थोडंसं युनिक एक कलेक्शन होतं मिरी पिनांचंच छान असं, तर यातले पण काही घेतले आम्ही.
एक दोन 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 सॅम्पल घेतले, जे जे आवडले त्यातले. आणि शॉपचं हे महावीर कॉस्मेटिक्स शॉप आहे. तसं दोन तीन लक्ष्मी एक कॉस्मेटिक्स आहे, तिथं पण भरपूर ज्वेलरीपासनं हे सगळं असं मिळतं नगरमध्ये. तर मग ते दोन दुकान आमचे ठरलेले आहेत, तिथनंच काय असेल ते आमची सगळी शॉपिंग चलती. अगदी छोट्या छोट्या बांगड्यांपासनं सगळं काही, म्हणजे कुठं पण घ्यायचं असलं कधी पण तर त्याच शॉपमध्ये जाऊन आम्ही घेत असतो. एक तर मेन मीन्स क्वालिटी इश्यू येत नाही, थोडेसे पैसे जास्त जातात बाहेरच्यापेक्षा, पण एक डोक्याला शिन नसतो. मी म्हणते 10-15 रुपये जास्त जरी गेले ना एखाद्या वस्तू मागं, पण ती वस्तू जर चांगली टिकली ना आपल्याकडं. आता काही काही वस्तू अशा आहेत ना, त्या शॉपमधनं घेतलेल्या लक्ष्मीमधनं मी, तर लग्नापासनं माझ्या तशाच आहे. आणि एक जो माझ्याकडे एक हार आहे पहा, मी मागं ज्वेलरीच्या कलेक्शनमध्ये भरपूर दिवसापूर्वी दाखवला पण होता, तो खूप वर्षापासून माझ्याकडं पहा आहे. पण आता जरी घातला ना की त्याला कुणीही म्हणन की कालच काही शॉपमधनं आणला का. तर असं असतं, आपण थोडेसे पैसे जर 10-15 रुपये वाढवून दिले ना, म्हणजे काही का असं ना XYZ, तर त्या गोष्टीची एक क्वालिटी असते आणि ती चार दुसऱ्या याच्यामध्ये वेगळीच होऊन पडते. आता ज्वेलरीमध्ये पण बरीच क्वालिटी येते, पण जी आपण थोडेसे ब्रँडेड घेतो ना, ती म्हणजे ज्वेलरीचंच नाही, कुठल्याही वस्तूचं सांगते मी, तर ती चार दुसऱ्या याच्यामध्ये ती निवडूनच पडणार. त्याचं एक लुक वेगळंच येतं आणि दिसतं छान. मेन मीन्स क्वालिटी इश्यू येत नाही, लॉंग लास्टिंग जाते, पॉलिश वगैरे तशीच राहते. आता हे क्लचर वगैरे हे थोडेसे असतात महाग, पण खूप दिवस जातात, काहीच टेन्शन नसतं याला. अगदी 4-4 वर्षापासनं काही काही क्लचर अशा आहेत ना की ते 3-3 4-4 वर्षापासून आमच्याकडं आहेत. अगदी त्याचा वापरून कंटाळा आलेला आहे, म्हणजे किती वापरायचं असं झालंय, पण तरी पण ते जसेच्या तसेच आहेत. कुठं कलर गेला नाही, कुठं क्रॅचेस पडलेले नाहीत. अनब्रेकेबल जे क्लचर असतात ना ते खूप लॉंग लास्टिंग जातात, खूप म्हणजे खूप, म्हणजे ब्रेक होत नाहीत. काही क्लचर असे असतात की ते खाली पडले तरी तुटतात, म्हणजे असतं असतं असा थोडाफार फरक, दिसायला जरी एकसारखं दिसलं तरी पण त्या गोष्टीमध्ये बराचसा डिफरन्स असतो. ते हे थोडेसे नवीन युनिक आलेत पहा, हे साटिनच्या फुलांचे क्लचर मार्केटमध्ये, म्हणजे मागं आम्ही आलो की असं पाहत असतो, पण त्यापेक्षा हे थोडेसे आता नवीन नवीन आलेले होते. तर यातलं पण बरंचसं असं कलेक्शन घेतलंय. हे छोटे छोटे असे कधी म्हणजे आपल्याला काय आहे आता लग्न होऊस तर काय आहे की शॉपिंग चलतीच. कुणाच्याही घरात लग्न असलं की अगदी आदल्या दिवसापर्यंत आपली बायकांची शॉपिंग चालूच असते. हे राहिलं ते राहिलं, मॅचिंगचं हे राहिलं ते राहिलं. पण आम्ही पण आत्तापर्यंत तीनदा मार्केटमध्ये आलो आहे. अजून मुलांचं मागच आहे. आता राजूची सुट्टी, राजू येणार आहे तर हळदीच्या दिवशी ते 5 वाजेपर्यंत पोहोचणार आहेत. तर मग हे म्हणले आम्ही सगळेजण जाऊन कपडे घेऊन येऊ, राजू पुन्हा मुलांना आणि यांना. त्याच्यामुळे ते म्हणले तुम्ही तुमचं उरका, आम्ही तो आला की आम्ही हळदीच्या दिवशी रात्री म्हणलं तरी जाऊन घेऊन येऊ. मग आता शॉपिंग करून करून ऊन इतकं लागतंय, उन्हाचा तडाखा, मग म्हणलं चला लस्सी पिऊन येऊयात. त्यातल्या त्यात मग काय राहिलं आहे अजून आणायचं ते लिस्ट आम्ही घ्यायचं चेक करत होतो. एखादी वस्तू विसरून राहिली की तेवढ्यासाठी परत पुन्हा चकरा मारत बसावे लागतात, म्हणून मग स्वाती लिस्ट चेक करत होती. मग आज स्पेशल काय, अंजीरची लस्सी.
ती पिलो आणि पुन्हा मग एका लेसच्या शॉपमध्ये गेलो. साडीसाठी थोडेसे टसल्स पाहिजे होते, टसल्सची लेस पाहिजे होती हँडसाठी. वेगळं काही मिळतंय का ते पाहत होतो. आणि मॅचिंगचे थोडे घ्यायचे होते ब्लाऊजसाठी आणि साडीसाठी, पण नाही मिळाले. तर आजकाल ना ते चिडामण्यांचे वगैरे मॅचिंगचे टसल्स घरी पण बनवता येतात. थोडासा वेळ लागतो त्या गोष्टीला, पण आता पाहू, मग सामान तर घेऊन जाऊ, वेळ मिळाला तर करू, नाहीतर मग नंतर पण करता येईल. काही साडी कुठं पळून जाणार नाही, कपाटातच राहणार आहे. पण भरपूर दिवसाची इच्छा होती त्या तशा पद्धतीच्या टसल्स बनवायची, पण आता वेळ मिळाला तर बनवू, नाही तर मग नंतर कधी जेव्हा पण वेळ मिळेल त्यावेळेस नक्कीच बनवून घेऊ, कारण ते छान दिसतात काठपदरी साडींच्या पदराला लावल्याच्या नंतर. आणि जे ब्लाऊज आहे ना आरीवर्क केलेलं त्यालासुद्धा. मग ते सामान तिथनं घेतलं आणि पुन्हा मग इयरिंग्स घ्यायला दुसऱ्या शॉपमध्ये आलो, कारण तिथे मिळाले नाही. तर मग इयरिंग्सचं पण बरेच कलेक्शन घेतलं छान छान असं. आता लग्न सराईमुळे कापड बाजारात म्हणजे आपलं जे अहिल्यानगरचं मार्केट आहे भरपूर अशी गर्दी सगळीकडंच. आता बाजारात आलो आणि हे जॅकफ्रूट नाही घेतलं असं कधी होतच नाही. स्वाती आणि मी जेव्हा पण स्कूटीवर होतो त्यावेळेस घेतो. हे पण आले तरी पण म्हणजे आम्ही घेऊनच जात असतो, कारण हे आवडतं फार मला. आणि त्यानंतर ध्रुवनी बंदूक सांगितली होती, कारण त्याला घरी ठेवून आलो की काही ना काही त्याला घेऊन जावं लागतं, नाही तर लगेच गेल्याच्या नंतर मग काय आणलं काय आणलं विचारणार. मग त्याच्यासाठी बंदूक घेतली. येता येता सगळीकडे इथं मस्त अशी आंब्यांचं हे लागलेलं होतं पहा दुकानं संध्याकाळच्या वेळी. आता अजून आंबे आम्ही घरी नेले नव्हते, कारण म्हटलं नॅचरल नसतील पिकलेले, अजून कार्पेट टाकूनच पिकवतात, म्हणून आम्ही अजून आमच्या झाडांना तर भरपूर आहेत आता, म्हणजे भरपूर म्हणजे खावणार नाही इतके आहेत, पण अजून पिकले नाही. मग आता सीझनचा पहिला आंबा कुणाला नाही खावा वाटत, कारण आंबा फळांचा राजा सगळ्यांनाच आवडतो. अगदी 6 महिन्याच्या बाळापासून सगळ्यांनाच, असं कुणीच नाही की ते त्याला आंबा आवडत नाही, असू शकतात मे बी, पण खूप कमी. मग इथनं आंबे घेतले 2 किलो, कारण इथं सगळे आंब्यांचे स्टॉल लागतात आता. जोपर्यंत सीझन आहे ना प्रत्येक क्वालिटीचा आंबा इथं असतो. अगदी केसर, हापूस, लंगडा, म्हणजे जे पण आहे ते सगळे कलमी इथं माळीवाड्यामध्ये असे सगळ्या व्हरायटींमध्ये आंब्याची दुकानं संध्याकाळच्या वेळी लागलेली असतात. म्हणजे दिवसा पण असतात, पण हे इकडं रस्त्याचं काम चालू असल्यामुळे इथं सगळं हा चौकोनी आंब्याचे स्टॉल लागलेत.
तर चला त्याच्यानंतर मार्केटमधून आलो, चांगले 6-6:30 वाजले होते. तिथून पुढे आलो, दिवाबत्ती वगैरे केली, जेवण बनवलं, वडेपाव वगैरे आणले होते पार्सल, पोरं म्हणले वडेपाव आणा, आणि सगळं जेवण वगैरे बनलं आणि जेवायलाच घ्यायचं.
आणि वडापाव,
तर ताईंचा फोन आला. हा काय?
वडापाव माझे फेवरेट आहे.
हा आमच्या ध्रुवाची वडापाव फेवरेट आहे. आणि मी तर चेंज वगैरे पण केलं. आणि ताईंचा फोन आला, म्हणल्या की जेवायला इकडे या तुम्ही, म्हणजे लग्न घर आहे तिथं. तर आता 2-3 दिवस झाले सवय लागली होती सगळे सोबत जेवायची रोज, त्याच्यामुळे आज काही कुणाचं गडंगनर वगैरे नव्हतं. आज ऑफ घेतला होता जसं मी सकाळी सांगितलं, पण तरी सुद्धा म्हणले या इकडे जेवायला. आता पार्सल सगळे बघा पिशवीत भरले आणि तिकडे घेऊन चाललोय आता सोबत जेवायला. सुटीला जेवण दिलंय अक्काला, बाबाला, सगळ्यांना दिलंय, पोरांना पण.
मॅडम तर पुढे येऊन थांबल्यात पहिलेच.
ए मॅडम हो बाई इकडं
ही स्वाती जाऊ नाही देणार आपल्या संग येऊन रुद्र तिला धरभर तू पहिलेच. तो
गेट टिफिन ठेव.
तिला वाटतं ती पोलीस आहे, आपल्याला जाऊन नाही देणार.
इथं ठेव.
तिला वाटतं तिथं ग्रीन, तिथं येलो, तिला वाटतं तिथं रेड आहे,
<laughs> बाई माझे कान त्रासले होते.
म्हणून ती जाऊन नाही देणार.
अरे भाऊ तू काय म्हणतोय ते ऐकायसाठी.
हा, तू व्हिडिओ घेते ना, तर गोलच्या आतमध्ये ना, तर ते रेड आहे.
हा
हा रेड झोन, रेड झोन पकड तिला.
हा बरं बरं ठीक आहे, चला ये तू पकड तिला आणि जाऊ दे आम्हाला पटकन लवकर मागे यायचं रे भाऊ.
नाही नाही नको नको तू नको झोप आपलं.
पप्पा येते आणि परत पटकन जेवण करून मागे यायचंय. इथं आल्याच्या नंतर आपल्या सुनीता वहिनींनी टोपलं भर भाकरी थापल्यात भारी एकदम चुलीवर.
सुनीता वहिनीनी आपली तिने केल्या काय?
हा मिनी दोघींनी केल्या ना मग.
केल्या काय भाकरी? मी भाकरी केल्या.
<laughs> ओ मला आल्याच्या नंतर मला जे दिसलं मी त्याचं नाव घेतलं, मला नाही माहिती. बरं आत्याबाईनी केल्यात बरं का, या सासूबाईने भाकरी केल्यात आणि
कुणी केल्या खरं सांगा तुम्ही.
मग सगळ्यांची नावं घेते मी आता, जाऊन दे मरते.
वहिनी थापल्या, हरण वहिनीने भाजवल्या.
बर का, मला आल्याच्या नंतर ज्या दिसल्या त्यांचे नाव मी घेतले. हे बघा मस्तपैकी हारावरती पापड भाजायचं काम चाललेलं आहे आता.
आता माझं
काय भारी सुगंध वास येतोय बघ ना पापडाचा, आणि भाजतेत पी किती भारी, गॅसवर मोक्कार जळत येत.
हा थंडी वाजतीये.
अगं बाई तुझ्या ध्रुवाला तर थंडी वाजते.
अयो थंडी वाजती. घरचेच पापड आहेत नाही. हार बघ काय भारी पडलाय.
आम्हाला खाऊन दे.
बेसन झालं काय?
कडी कडी
कडी लगीन घरे बेसन पाहिजे, बेसन आणि कारळाची चटणी.
ते कच्चच खाईन बाई
कढी केली, बेसन केलंय, बटाट्याचं भरीत केलंय.
यो तुम्ही तर लईच करून ठेवले रे आमच्यासाठी तुम्ही आता आयत जेवायला आज.
सासूबाई घागरा रेडी बर का,
तुम्ही वरमा आहेत ना मग.
रेडी म्हणलं.
बघा मग आता वरमाय झाला तर काय फायदा होतोय बघताय आता. चिमटा आण ना.
वरमाया नाही वधू माया म्हणते त्याला.
चिमटा पाणी.
आम्हाला नाही तू माया.
ए चांगले घासा का भांडे, नीट नीट भांडे घासा नीट, अजिबात एक भांड खरकट वय नीट घासा.
पडली बाई ती. लय भारी आता चांगली चिकनाईच चकचकच करतो. काय नाही होत काय नाही होत.
बारकाल्यांनो नुसतं चरा चरा बोला तर भांडे नीट घासा.
तुम्ही नुसतं बोलाय काय बाय, तुम्ही नुसतं बोलाय आणि बसायलाय काय?
आम्ही जास्त मावशी कोण बोलत जास्त? मावशी सासूबाई सांगा.
ए
अ आतेबाई
जाऊ ये उठ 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 लवकर.
बारके बारके आहे जरा लाफा दिवशी तिला कसं जमत.
बारके बोला देत ना जास्त.
अगं ही मोठी कामच करीत नाही, फक्त फेऱ्या मारिती जाती. तू ग्लास आण, जा इकडून यान, इकडून त्यान, तिकडून त्यान.
हा, आम्ही किती काम केलं तरी तुम्हाला फेऱ्याच मारताना दिसू. आम्ही किती केलं तरी फेऱ्याच मारताना दिसू.
भांडे कशी मांड्या घालून घाशी त्या बघ ना कधी.
हे बघ किती भांडे बघ ना, भांडे घासता येणार त्याला.
बाई, कसंच कटत नाही ग, कसंच कटत नाही.
आता बाई सांगते कोण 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 का बघा, मांडे घालून भांडे घाशी त्यात हक.
मावशी.
अशी भांडे कोणी
अरे, मांडी घालून भांडे घासण्यात बी काय मजा आहे. मांडी घालून बसून बघा मग कळत.
अगं जावाई येणार आहे तुम्हाला आता, जावाई.
अहो, जावई येणार आहे, जावईच्या तिथं पत्र घेऊन राहू आम्ही, पण इथं बिंदास एकदम.
जावाई समोर असे मांडे घालून भांडे घासायचे का?
इथं जावई आहे का सांगा मला तुम्ही.
अगं पण मांडे घालून भांडे कोणी घासत का?
अगं पण मॅक्सी भरली सारी.
जाऊन द्या मावशी, भरून जाऊन दे, मरू दे.
मॅक्सी घेते आणि परत घालू दुसरे.
गरम होतंय लई, भिजून लगेच वाळू 15 मिनिटात. मरून जाऊन भांडेच घासायचे तर मरून जाऊन.
ये कैसे ऐसे,
आम्हाला दुसरं काय काम नाही दिलं तरी चालेल अख्ख्या लग्नात, पण एवढं द्या म्हणजे आम्ही मांड्या घालून मस्त पैकी भांडे घासू.
ये कैसे ऐसे.
म्हणून तुम्हाला म्हणून टी शर्ट आणि बरबुडा आणायचे.
मांडे घालून भांडे घासतात का? काय आणायचं आता यांना?
टी शर्ट आणि बरबुडा पॅन्ट आणायचे घालाय.
टी शर्ट बरमुडे कवा?
हा, हळदी दिवशी.
हळदी दिवशी
हळदी दिवशी त्यांचा पोशाख येतो.
करत काय तुम्ही करणार आहे का त्यांना?
हा, टी शर्ट, बरमुडे करणार ना, टावेल टोपी
होय, पोशाख करणार आहे का आम्हाला तुम्ही?
मावशी, तेवढे बकेट सारखं कुठे देत पाणी?
घालून देणार आहे तुम्हाला आम्ही.
हाय ननंदबाई म्हणते पोशाख करणार आहे तुम्हाला आम्ही.
मग काही ना.
बिंदास करा, बिंदास घालू आम्ही, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही आणून दिला का आम्ही घालू, फक्त तुम्ही आणून द्यायचं.
फक्त लोकांनी नाव ठेवल्यावर तुम्हाला पुढं घालू आम्ही.
आम्ही पंचा टोपी सगळं देणार त्याच्याबरोबर तुम्हाला.
हरण वहिनी घालशील का?
हरण वहिनीचं काय म्हणणं आहे याच्यावर?
अरे नोई निघाली ती.
ए, ती
हरण वहिनी तिकडं वॉटर पार्कला गेल्यावर बरोबर
तुम्ही घालता का?
अजिबात नाही.
घाली ती सगळं.
तिथं जमत ठीक आहे तिथं.
हिला काय आम्ही टोचतो का तुला?
इथं माणसं आहेत सगळे, इथं नाही जमायचं. तिथं तिथं कोण नाही
काय माणसं आहे तिथं?
आम्ही ना
राहत.
तिथं भूत होते का?
नगर पासून पुढं काही पण.
हा, पण इथं नाही. हा.
हरण वहिनी जरा मान मर्यादावाली, जुन्या काळातली ती जरा.
ए, आणि आम्ही काय डोक्यावर नाचतो काय? तुमच्या शिंग फुटलेत काय वय?
बाबा आता ती जुन्या काळातली, ती नाही म्हणली तुम्हाला घालायचे,
हा? तुमच्या इथं येऊन तुमच्यासारखं राहतोच म्हणून तरी बरं आहे. हा?
घालायचे तुम्हाला. मग आता जरा ती
तुमच्यापेक्षा आम्ही पावसाळा उन्हाळ्याच्या पावसाळ्यात जास्त बघितली.
अहो,
जास्त बघितली.
अगं जरा लाजा जरा लाजा, आता जावई आलाय, लाजा जरा.
आम्ही कमी बघितलेत पण तरी राहतोच ना तुमच्या आम्ही. हा.
ए बाई, नको त्यांचे संग तांदूळ घसे बसले तर लग्ना दिवशी आपल्याला अजून लग्न पार पाडायचं.
जावई आला आता, जावई.
ती बाई आली मोकळी तर हळदी दिवशी यायचं तर आजच येऊन बसली.
हा, ती म्हणली यांचा लय धिंगाणा चालला, यांच्यात येऊ यावा लागन म्हणली, आजच चालली बोंबलत.
ओरडूच नको बाई, ओरडूच नको यांना एक जणांना.
अगं बाई मी नव्हते तर तुम्हाला असं करमत नव्हतं म्हणून मी घाई घाई आले पटकन.
अयो, लय करमत होत आम्हाला, लय करमत होत.
तुम्हाला
आता यांना कोणीच नाही आता जावा.
येस, तिकीट काढा लक्झरीचं, बसून द्या पाठच.
उद्यापासून.
हळदी दिवशी बोलावलं होतं तुम्हाला, हळदी दिवशी.
अगं स्वाती, तू खरंच मांडी घालून बसली.
हा, खरंच बसले ताई, काय बेते काय, खरंच बसले मी. हे बघ, पाणी येत नाही काय नाही, जागी जागी मुरत आहे.